हॅलो, मी Mandakini Patil माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. कशी आहात तुम्ही? मजेत राहा अशीच मी देवाजवळ प्रार्थना करते. बघा, आता मी सकाळची रुटीनची कामं सुरू केली. हे बघा, ही पालक भाजी मी छान केली, अशी मस्त हटून केली छानपैकी. आता हे बघा, सकाळचं पाणी वगैरे भरलं आहे, हे कणिक भिजवून ठेवली, आता पोळ्या करते. चहा पाणी झाला आमचा. आणि बघा, झाडाला पण छान पाणी घातलं मी. बघा, सगळं कामं आवरतेत माझे. सगळ्या झाडाला छानपैकी पाणी घातलं बघा. बघा, मी इथं थोडीशी रोप होते ना, बी होतं, सगळं टाकून गेलं. पालक काय काय असेल ते माहीत नाही. हे सगळे छानपैकी उगून आलं. आणि बघा, सगळं झाडाला पाणी घातलं, मग सगळे झाडं कसे छान टवटवीत झाले बघा. असं हे पण फुल आलं, गुलाबाचं फुल पण किती छान आलं बघा, खूप सुंदर आलं बघा. गावरान देशी गुलाबी हा ना, छान आलं. सगळ्या झाडांना छान पाणी घातलं. तुळस पण किती छान आली बघा, मस्त तुळस आली. असं ह्याचं आणि बघा सीताफळाचं झाड, असं कळ्या आलं त्याला बघा ना, खूप छोट्या बादल्यात त्यांनी लावलं. आणि आळूची पानं बघा किती छान आली, मस्तपैकी आलेली. सगळे झाडं छान आलेले. सकाळचं बाहेरचं वातावरण बघा, इथं सगळीकडं कुंड्या वगैरे छान छान बिल्डिंगी झाल्या मोठमोठ्या. असं खाली होतं रिकामच आहे यांचं. मग दाखवते मी आता घरातलं झालं. आता पोळ्या करायच्या आहे मला, पोळ्या करते. सगळं असं पाणी भरून ठेवावं लागतं सगळं. आता पाणी झालं, भाजी झाली, आता पोळ्या करायच्या आहे मला. बघा, भाजी आपली छान उकळून झाली आता, मस्तपैकी उकळली.